New English medium school Karbavane येथे एकाच ठिकाणी 5 साप पकडण्यात सर्पमित्र प्रथमेश पवार यांना यश आले. दिनांक 25 जुलै 2025 रोजी अचानक WFN कार्यालयातून फोन आल्याने सर्पमित्र प्रथमेश पवार घटनास्थळी दाखल झाले. शाळेमध्ये मुलं असल्याने सर्वांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. प्रथमेश पवार यांनी वेळेला महत्त्व देऊन सदर ठिकाणचे 4 नानेटी जातीचे साप पकडले, परंतु शेजारीच किचनच्या बाजूला डुरक्या घेण्यास दिसून आल्याने प्रथमेश यांनी तत्परता दाखवत घोणस पकडण्यास सुरुवात केली. अथक प्रयत्नानंतर घोणस पकडण्यात यश मिळाले. तदनंतर पकडलेल्या सापाविषयी मुलांना एक छोटासा कार्यक्रम घेऊन सापाविषयी माहिती दिली आणि सापांबाबत असणारे गैरसमज दूर केले. तसेच शाळेकडून प्रथमेश यांचा सत्कार करण्यात आला. सर्पमित्र प्रथमेश पवार यांना नुकतेच राज्यस्तरीय तज्ज्ञ सर्पमित्र म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. प्रथमेश पवार यांनी सत्कार स्वीकारून आभार मानले. यावेळी world for nature India Ratnagiri जिल्हाध्यक्ष सर्पमित्र व वन्यजीवन रक्षक प्रथमेश पवार व सहकारी प्रमोद मोहिते, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी. प्रथमेश पवार हे पोसरे गावाचे पोलीस पाटील या पदावर कार्यरत आहेत. Kokan Samachar news channel, Jamaluddin Bandarkar.
त्यांनी गेल्या वेळेला अत्यंत विषारी कोबरा जातीचा सर्प हा पकडलेला होता, भयानक विषारी असलेला सर्प. आणि आत्ता जे या ठिकाणी सर्प पकडलेले आहेत त्यामध्ये नानिटी आणि काय ते डुकऱ्या घोणस म्हणून आहे, म्हणजे ते थोडक्यात बिनविषारी आहे. तर हे सगळं सर्प पकडत असताना त्याचं नॉलेज हे फार महत्वाचं आहे. जे ज्ञान असायला लागतं, सर्पाचं ज्ञान असायला लागतं की बघितल्या बघितल्या ते डायरेक्ट त्या हौदामध्ये उतरले आणि मासे गोळा करतात तसे उचलून साप घेऊन वर आले. म्हणजे सोपं काम नाही, हे कुणाचंही काम नाही.
समजलं? अतिशय म्हणजे त्याला अभ्यास असावा लागतो तरच ते हे आहे, नाहीतर ते जीवावर बेतू शकतं. तर हे अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत, कारण खरं म्हणजे सर्पांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे, हे त्यांनी दाखवून देतात. कारण बऱ्याच वेळा काय व्हायचं की सर्पांना मारण्याचं प्रमाण वाढायचं, पण सर्पमित्र जवळपास असल्यामुळं ते सर्पांना मारलं जात नाही, तर त्यांना पकडून नंतर जंगलामध्ये दूर सोडलं जातं. म्हणजे त्यांचं काम अतिशय वाखाणण्यासारखं आहे. स्वतः वेळ देतात, कुठल्याही याची अपेक्षा न ठेवता वेळेत वेळ काढून जीवावर.